काय बघ तुझी कौशुक तुला कसं इतकं काय बघतोय टाका टाकून?
काय बघतोय?
ए
काय काय कसं करतोय बघा तो.
काळका अंमलबजावणी माझ्या राणी सरकारीचा हुकूम आहे. तुझ्या आईला माग लगेच लगेच मागे लगेच मागे
काय रे, कोणा संग जाओ, कोणा संग जायला
डोकं फिरल्यासारखं वाटतंय. आपल्याला म्हणजे बाहेर तुम्हाला नादवले लगा जेवणाचा डबा अजून बोंबलत पडला.
हा, हे कुशाल जाऊन राणी होऊन बसली तुझ्यात.
आता हे काय नाही करूया?
हे बघ तिकडे महाराजांच्या गळ्यात माळ कधी बघितल्यास का तू?
हा ए हे काय नाही करूया, राणी सरकारलाच इथं बोलूया.
हा कोणाच्या कोण काय करूया? होय की मग त्यांच्याच कानावर घालू.
हम्म हा
राणी सरकार आता घरात आहे, कोणाच्या पिक्चरला गेला
राणी सरकार आहे का कोण
हा, कुणाच्या घरात तर जाऊन पिक्चर बघत बसल्यावर काय करतोस?
त्यांच्या राज्यात कमी आहे.
बोंबला टीव्ही बंद पडल्या म्हणून म्हणतोय मी.
हाक मार.
ए आया
आहे बाबा बोलू तुया.
आई साहेब, ये ये.
हो राणी सरकार, आई साहेबाला बी आता उतार वय झालं, काय निघतंय तर माझा.
खडतूस आहेस, खडतूस
काय काय काय
खडतूस आहेस.
अरे आपण ह्या ह्या म्हणजे
काय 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 आले?
हो आई साहेब दरबारमध्ये चला, सगळा गाडावून
अरे काय झाले? का गडबड करायला?
दरबारमध्ये पाठ दिसताना
बसला.
तुम्ही सारखी अशी घाबरलेला कसं?
राजा येडा झालाय.
घाबरलोय ना मग, कोळशी एकाचीच भारी आमच्यावर आल्या.
हो कुठली एक बाई आल्या आणि राणी होऊन बसली.
ए
होय हो,
होय कुठली आई कोणाच्या?
कुठली बाई?
हो अहो तुम्ही
अरे माझे राजे तशी वागणारच नाही.
तुम्ही हाताखाली जाऊ नका बाय, तुमच्यापेक्षा उरलोड आहे.
प्रत्येक हो
का?
होय होय, ते हाय साधा मस्तच आहे ते.
हो हा जा तुम्ही
चला चला तुम्ही
म्हणजे दरबारमध्ये आता आहे ती
प्रत्यक्षात. हो बघा प्रत्यक्षात बघा तुम्ही.
आहे की मांडीला मांडी लावून बसली, मांडीला
असं काय म्हणतोस काय?
हो राजा काय काय करतो या.
मांडी लावून. मग
हो जा जा.
चल पाहू.
ए थांबा, ए कालवा करू नका, त्यांचं होयाचं आहे अजून.
ए काय व्हायचं आहे?
अरे बोलणं चाललं होयाचं.
या आईचा नालायक सारा दरबार नसतो ना आपणाला म्हणजे बाहेर नादवली. हा आणि आत जाऊन राणी होऊन बसली. आणि काय जा
तुम्ही तुम्ही जाऊन महाराजांसंग बोला.
बोलते रे.
तुम्ही बोला अगोदर.
अरे पण तिने माझ्याकडे बघणच होत.
तुम्ही तुम्ही स्वतः जावा.
अहो तसं बघूच देत नाही तर का नाही ते, तसं बघूच देत नाही ते.
हा तू काहीच बघू देत नाही.
हा
आणि जातील की ते नाही.
त्यांच्या गळ्यामध्ये नवीन कुठली माळ आहे?
पहिलं दर्शन घ्या आणि नंतर जाऊ.
अहो मला समजलं, ती माळ काहीतरी वेगळी दिसते.
पहिले त्यांच्या पहिले काय नव्हतं.
अहो आम्ही बी पहिलेच बघायला लागलो पहिल्यांदाच.
असं काय?
हं.
हा बघा बघा
बर.
त्यांच्या गळ्यात पहिले नुसती कवड्याचीच माळ होती, ही कसं काय आले?
काय नव्हतं, काय आलं माहित नाही याला.
महाराज, महाराज,
काय हो महाराज, हे कोण आहे?
हम्म मी ओळखत नाही.
अहो दरबारात आहे म्हणजे तुम्हाला माहित असेल कोण आहे ती?
ही आमच्या दरबारातील दासी आहे.
दाशी आहे का हो?
हो का
तिने तुमचं दर्शन घेतलं मग माझं का दर्शन घेतलं नाही? तिला सांगा माझं दर्शन घ्यायला.
दासी?
महाराज काय हे दरबारात नोकर आहेत, चाकर आहेत, हेच कळत नाही का?
हो, रीतिरिवाज कळला पाहिजे.
हा, महाराजाचं दर्शन घ्यायचं आणि राणीचं दर्शन घ्यायचं नाही म्हणजे हे कायदा कुठला?
का
काय दर्शन घ्यायचं नाही?
दासी, तुम्ही नोकर आहात त्या दरबारचे, आमच्या राणी सरकार दर्शन का घेतलं नाही?
माझं दर्शन घ्या.
महाराज, आम्ही कोण आहे चांगल्या नजरेने पहा,
हो, चांगल्या नजरेने पाहतोय.
म्हणजे तुम्हाला कळेल.
काय?
तुम्ही येणे झालात.
हो,
हे कोण बाई आहे, कोण राणी?
राणी सरकार आहेत माझ्या, राणी सरकार.
महाराज, वेळेसारखं असं वागू नका. मी राणी आहे तुमची.
ए बाई, अगं मी राणी आणि तू म्हणतेस मी राणी?
साफ होत आहे ते.
ए, काल परवा येऊन तू राणी म्हणतेस. अगं राणी म्हणून शोभतीस तरी का? महाराज, काय तर तिचं ऐकू नका, मी तुमची राणी आहे.
महाराज बघा ना,
दासी,
माझं ऐका तरी.
अंगाला स्पर्श करायचा नाही. तू माझी राणी सरकार ही आहे, तू देखील माझी कोण नाहीस, फक्त दासीच आहेस तू, नोकर.
महाराज, मी तुमची आहे, ते कोणीच नाही.
अजिबात कोण नाही.
ए, काल परवा येऊन कुठली राणी होऊन बसली का?
जास्त बडबड करू नकोस. कोण ग तू?
हो आहे काय
का
ए, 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 काय रे, कोण आलं ह्याला इथं घेऊन? तुम्ही घेऊन आला का?
आम्ही सांगतोय, आम्ही
तुम्ही घेऊन येईल आता?
आम्ही म्हणजे
सांगतोय.
आ?
आम्ही
लांब न बोल की तू, लांब न.
लांब न बोल ना.
महाराज, माझं ऐका.
काय ऐकायचं?
अहो, हिचं ऐकू नका. हिचं काय ऐकत आहे
मी तिथंच ऐकणार, मी तिथं ऐकणार आहे.
माहिती? आता आपण काहीतरी आयडिया केली पाहिजे.
अहो आयडिया केल्याशिवाय जमत नाही.
बरोबर आहे. त्या माळात काहीतरी गुण आहे.
आम्हाला बी तसंच वाटतंय.
ती माळ पडल्यापासून जरा वेड्यासारखी करतात.
हा, त्या माळात काय तरी गुण आहे.
असं काय?
आम्ही त्याला बोलत होतो तर तुम्ही माळ काढून द्या.
हा, चालते चालते.
हा हा
नाही, कुणाच ऐकणार नाही. हो,
हो, अजून मी प्रेमानं म्हणते.
कोण आहे? ही दासी आहे.
मला राणी सरकार, राणी सरकार तुम्ही माझ्या आहात. ही कोण आहे? ए चाल धर्माच्या बाहेर चाल.
बरं का आई साहेब, आई साहेब थांबा, तुम्हाला सांगतो की ऐका.
असं वेळा
चाल चाल बाजूला. कोण आहे राणी सरकार?
महाराज,
ए लावली.
कुठली बाई आली?
ए कोण आहे? लावली थांब जरा, थांब. चाल कोण महाराज, थांब जरा. ए राणी सरकार,
कोण आहे तिला हकलून द्या.
हिला आमच्या ताब्यात दिला का उठून नमुना. आम्हाला बाहेर म्हणजे तुम्हाला लावली जेवणाचा डबा मटणात अजून बोंबलत पडलाय.
राणी सरकार, ए सार बाजूला.
बोला
अहो, मी तुमची राणी.
हे थांब चाल चाल तुला. कोण राणी सरकार?
थांबा थांबा थांबा, मारणार थांबा. काय झालं?
थांब रे. ए राणी सरकार,
महाराज, मी तुमची राणी.
थांबा आई साहेब,
आम्हाला काय
थांब जरा, काय बस. होय? मला म्हणजे तुमच्यावर प्रेम आहे
आम्हाला म्हणजे बाहेर नादावले हा
अरे तसं नाही हवालदार, तसं नाही,
तर
कसं
माझं खरं प्रेम तुमच्यावरच आहे.
जळाय घातली त्या आईच्या पुसाच्या प्रेमाच्या जळले वाट लावून ठेवली जाते.
ए, आता तुमच्या ताब्यात आहे, तुम्ही काय करा ते करा.
ते आता बघतो आमच्या आम्ही.
आम्ही दोघं जातो राहणार.
नाही नाही ते बघतो आता आमच्या आम्ही.
हिला आता मोकळी सोडायला आम्हाला म्हणजे
अरे हवालदार, तुम्ही जरा माझं ऐका रे.
रंगमाली जातो रंगमाली.
हा आम्हाला आम्हाला म्हणजे बाहेर नादावली आणि आज जाऊन नाही आता तुला सोडतोय काय
अरे कसं आहे माहितीये का, तुमच्या प्रेम आहे माझं.
जळाय घातली त्या प्रेमाची नवय बाय नव गोदू राहू दे तुझं
तसं नाही म्हणू नका.
प्रेम आहे, प्रेम आहे.
प्रेम.
मगाच्यान बोंबलायला लावलं, आम्हाला पाया पडायला लावलं.
अरे तसं नाही, तुमचं तर नाव ठेवती नवीन
हा
काय
नवीन नाव.
नवीन
आता आणि कशात गुतवायचे आहे?
आ, आता बघा तर.
बघ हा बघ ना आमचा पिठ्ठा पाशी लागतो.
अरे बघ आपलं नाव ठेवलं वाटतं.
असलं बघ.
हा तुम्ही इकडे आण इकडे.
बाबूजी ह्यासनी सोडू नका, ह्यासनी खलास करा.
काय केलं? वहिनी गेले ते.
बाबूजी अहो लय प्रयत्न केला, आटोकाट प्रयत्न केला बाबा मी, पण माझ्या प्रयत्नाला यश आलं नाही हो. काय करू सांगा?
बाळा, चिंता करू नको. तुझ्यावरती माझं पूर्ण लक्ष होतं. तुला अपयश आलं म्हणून एवढं नर्वस होऊ नको. हा तुझा जन्मदाता बाप एवढ्या थार मानणारा नाही. आपले दोन डाव जरी म्हणजे चुकीचे झाले असले तर अजून तिसरा डाव शिल्लक आहे. काळजी करू नको.
येते बाबा मी.
या मेवाडचा राजा उदयसिंहा, माझे दोन डाव गेले. अरे तू पुण्यवान आहे, पुण्य मार्गाने चालणारा राजा आहे. नाही नाही जर तुझ्या राष्ट्रात जर का बोंबा बोंबूट म्हणा तर पाप हे नाव जगाला सांगणार नाही. चित्तोड आणि मेवाडच्या सरहद्दीवरती असणारा पाण्याचा तलाव माझ्या मंत्राच्या जोरावरती त्या तलावाचं पाणी नाहीच करतो. मग गोरगरीब जनता, जनावरा ढोरा हे पाणी कुठलं पितात हेच आम्हाला पाहायचं आहे. पाणी पाणी म्हणून तडफडून तडफडून मेली पाहिजे. आणि जिकडं पाहिल तिकडं पापच पाप. या पापाचं साम्राज्य सर्व राष्ट्रावरती पसरलं पाहिजे. मग या दुनियेत कोण श्रेष्ठ असेल तर फक्त पाप, फक्त पाप, फक्त पाप श्रेष्ठ असेल. आपण ताबडतोब एक मूठभर माती घ्यावी मंत्राची आणि आपण त्या तलावावरती टाकून द्यावी. माती टाकल्याबरोबर त्या तलावातलं सर्व पाणी नाहीच होईल. मग काय घडतंय ते पाहावं म्हणजे झाला.
तुझ्या आईला म्हातारा आहे पण कचक्याला घटायच मी गेलो यार. आवला दे.
तुझ्यापेक्षा मी जास्त पेलोय.
आर तू भेलाच का माझी तलब जिरवाय लागलाय.
माझ्या एरियात कोण मुतलंय बघ.
तुझीच बॉम्ब झाल्या भ्याने.
अरे बॅग मीच मुतले होत, मला वन लागणार.
एक काम करूया, एक दर दरबार पेटायची वेळ आल्या, एक काम करूया, छत्रसाल महाराजांची सुटका करूया.
काय करू? हो, मला तुरुंगात आहे की हाक मार.
मग नाही का तर हो छत्रसाल महाराज.